नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तर ती अपडेट नेमकी काय आहे, निधीत होणार मोठी वाढ, त्याचबरोबर तिसरा हप्ता नेमका कधी मिळणार आहे, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ सगळ्या महिला भगिनींसाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला नेमका निधी किती वाढणार आहे आणि तिसरा हप्ता कधी मिळणार आहे तर याची माहिती मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, महायुती सरकारने लाडक्या बहिणीला रक्षाबंधनाला पैसे दिले, भाऊबीजेला पण दिले जातील. हा माहेरचा आहेर आहे, ही योजना बंद होणार नाही. तुम्ही सरकारची ताकद वाढवली, हात आखडता घेणार नाही, फक्त दीड हजारावर थांबणार नाही, ते दोन हजार, अडीच हजार, तीन हजार होतील. लाडक्या बहिणीला ओवाळणीची रक्कम वाढवत जाऊ, असे सांगत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भविष्यात लाडकी बहीण योजनेच्या निधीत वाढ करण्याची घोषणा केली. तर मित्रांनो, आजच मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात घोषणा केलेली आहे की लाडकी बहीण योजनेसाठीचा जो काही निधी दर महिन्याला महिला भगिनींसाठी वितरित होणार आहे तर त्या निधीमध्ये टप्प्याटप्प्याने वाढ करण्यात येणार आहे. दीड हजाराचे दोन हजार, त्यानंतर अडीच हजार, त्यानंतर तीन हजार अशा प्रकारची लाडक्या बहिणींची ओवाळणी म्हणून माननीय एकनाथ शिंदे यांनी भविष्यामध्ये या निधीमध्ये भरघोस वाढ करण्याचे घोषणा केलेली आहे. त्यानंतर पुढे बघा काय म्हणाले ते की मुख्यमंत्री mazi ladki bahin yojana टप्पा दोन निधी वितरण सोहळा शनिवारी नागपूरमध्ये पार पडला. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, तिजोरीतील पैसे सर्वसामान्य लोकांचे आहेत, माझ्या बहिणींचे आहेत, त्याचा वापर सर्वसामान्यांसाठी करू. करोडो बहिणीच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून सरकार म्हणून आनंद मिळत आहे. ही अर्थव्यवस्थेला चालना देणारी योजना आहे. रक्षाबंधनाच्या दोन दिवस अगोदर पैसे जातील असा शब्द दिला होता आणि तो पाळला. तर बघा पुढे या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या तिजोरीतील जे काही पैसे आहे तर ते लोकांचे पैसे आहे, सर्वसामान्यांचे पैसे आहे, त्यामुळे त्यातून हे पैसे लाडक्या बहिणींना गेले तरी काहीच फरक पडत नाही, त्याचा वापर हा सर्वसामान्यांसाठीच व्हावा. आणि करोडो बहिणीच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून सरकारला सुद्धा आनंद होतो आणि या योजनेमुळे काय झालेलं आहे, अर्थव्यवस्थेला एक चालना मिळालेली आहे. त्यामुळे रक्षाबंधनला तर जो काही शब्द दिला होता तो तो शब्द पाळलेला आहे आणि रक्षाबंधनला महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा केलेले आहे. अशा प्रकारची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेली आहे. आणि सर्व महिला भगिनींना काय पाहिजे तर हा जो निधी आहे तर तो वाढून पाहिजे आहे आणि त्यासाठी मुख्यमंत्र्यांनी ही घोषणा केलेली आहे. तर आता मित्रांनो पुढे बघूया आपण या ठिकाणी की या योजनेचा तिसरा हप्ता कधी मिळणार आहे. तर साधारणतः सप्टेंबरमध्ये या योजनेचा तिसरा हप्ता मिळणार आहे आणि गणेश उत्सव हा महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा सण आहे, तर त्या सणानिमित्त ज्या महिला भगिनींना कोणत्याच टप्प्याचे पैसे मिळालेले नाही तर त्यांच्या खात्यावर साडेचार हजार रुपये जमा होणार आहे आणि ज्या महिला महिला भगिनींना दोन टप्प्याचे पैसे मिळालेले आहेत तर त्यांच्या खात्यावर पंधराशे रुपये जमा होणार आहे. आणि मित्रांनो, विश्वसनीय सूत्राकडून अशी माहिती आहे की गणेश चतुर्थीच्या दिवशी हा तिसरा हप्ता वितरित करण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांकडून होऊ शकते, कडून माहिती मिळालेली आहे. त्यामुळे ही महिला भगिनीसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. तर अशा प्रकारचा अपडेट या योजनेसंदर्भात होतं. अजून जे काही नवीन अपडेट येतील तर ते आपल्या चॅनलवर वेळोवेळी दाखवल्या जाईल. तुर्तास थांबूया इथे. धन्यवाद.